मेरो श्याम कहा छुपा घनश्याम सखीरी मोरा, कहा छुपा घनश्याम सखीरी मोरा. घनश्याम वृंदावन में सुनी बासुरिया मेरो श्याम मोहना. वृंदावन में सुनी बासुरिया बरन लगत मोरा श्याम. तन मन ढूंढत तुझको कान्हा, अरे जरा मेरो श्याम कहा छुपा घनश्याम सखीरी मोरा, कहा छुपा घनश्याम सखीरी मोरा. आहा आहा आहा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. यक्ष स्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै यकाराय नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. हे पार्वती परमेश्वरा, हे गिरिजावरा, हे वृषभ रोहणा, हे माझ्या भोळ्या देवा, तुझ्या तामसी वृत्तीला करतोय हा कलिदेव नमस्कार. समाधान वाटू लागलं. या विश्वात कली देवाचा डंका वाजतोय. कली देवतेच्या भीतीनं ही सारी प्रजा एक सारखी थरकाप उडतोय. या विश्वात कलीला सगळे घाबरताय का? मी कलहाचा देव आहे म्हणून? <laughs> अरे वेड्यानो, तुमचं भविष्य तुमच्या हाती आम्ही दिलं. कारण ज्यावेळी कलिदेवाचा जन्म झाला, विश्वासमोर आम्ही आदर्श ठेविला. हे मरतप्राण्या, जन्माला आलेल्या कलिदेवानं एका हस्तानं स्वतःच लिंग पकडलं, दुसऱ्या हस्तानं जीवा पकडण्यासाठी कलिदेव तत्पर झाला. यातून सामान्यांना बोधतो काय? ज्याचं वाणीवर नियंत्रण आहे.